सारसबाग इथल्या महालक्ष्मी मंदिरात navaratra उत्सवाला सुरुवात झाली आहे. उत्सवाच्या पहिल्या दिवशी प्रख्यात गायक पंडित जसराज यांच्या उपस्थितीत तब्बल 13 किलो सोन्याची साडी देवीला परिधान करण्यात आली. या सोहळ्याला भाविकांनी गर्दी केली होती. दरवर्षीप्रमाणे महालक्ष्मी मंदिरात navaratra उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मंत्राच्या जयघोषात सकाळच्या सुमारास पंडित जसराज यांच्या हस्ते विधिवत देवीची पूजा करण्यात आली. त्यानंतर एका भक्तानं देवीला 13 किलो सोन्याची साडी ही नाव न जाहीर करण्याच्या अटीवर अर्पण केली. चेन्नई इथल्या कामगारांनी सुबक रेखीव अशी कलाकुसर केली आहे. या साडीचं संपूर्ण नक्षीकाम म्हणजे कलाकुसरीचा अजोड संगम आहे. ही साडी तयार करण्यासाठी कारागिरांना एक वर्ष लागलं. त्यानंतर ही साडी देवीला घटस्थापनेच्या दिवशी अर्पण करण्यात आली.
ब्रह्मादिक तुझ ध्याती, गुण संकीर्तन करीती. ब्रह्मादिक तुझ ध्याती, गुण संकीर्तन करीती.
यावेळी पंडितजींनी देवीचं स्तवन गाऊन आपली सेवा देवीपुढे सादर केली.
जय महालक्ष्मी माता की जय. भक्त पालिका दया भवानी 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 माता. मला काय माहीत होतं की इकडे मला घटस्थापन करायचं आहे आणि आईला जे सोन्याची साडी दिली आहे 13 केजीची, ते त्याच्या सगळ्यांना दर्शन घडवायसाठी मला पडदा उघडायला लागला. ते कोणाच्या नशिबात आहे, खरं आहे की नाही? पण का म्हणून ती घडून दिलं मला स्वतःला माहीत नाही. पण त्याच्यात असं वाटतं की ती मला प्यार, ती मला.
येत्या 8 दिवसात मंदिरात देवी स्तोत्र पठण, होम, हवन असे धार्मिक विधी होणार आहेत.
जननी जय जय जय. प्रणवरूपिणी जय जय जय. मूलाधार निवासिनी जय.